राज्यभर काल विधानसभा निवडणुका पार पडल्या गोहागर विधानसभा मतदारसंघात अनेक चाकरमाणी मतदारांसाठी खास पोहोचले होते शिवसेना ठाकरे पक्षाचे उमेदवार भास्कर जाधव यांनी मतदारांचे मनपूर्वक आभार मानले मुंबईला परतणाऱ्या चाकरमाड्यांना त्यांनी प्रत्येक गाडीमध्ये जाऊन सुखरूप प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या

चला निघालेत गे अरे भाऊ आलो तुमचे आभार मानायला आलो हा नमस्ते नमस्ते मुलं बाळ घेऊन आलात पण तुम्हाला त्रास नाही झाला बाकीच्याला खूप त्रास झाला खूप त्रास झाला त्या ट्रान्सपोर्टवाल्यांनी इतके पैसे ॲडव्हान्स घेतला गाड्यात नाही सोडला लय फसवलं आता काय कराय इलाज नाही पाच पन्नास गाडीचे पैसे घेऊन गाड्यात नाही सोडला आणि <laughs> पन्नास सीटरच्या गाड्या घेतल्या तीस दिल्यान त्या पण तीस तीस सीटच्या गाड्या सगळ्या बाजूनी लुटल लोकांच्या हाल झाले ते बाकीचं ठीक आहे ते बघता येईल आपली लोक भरपूर परत गेली ते वाईट झालं येणार होता आपल्यालाच देणार आणि आपण पहिल्या दिवशी सगळी सोय केली होती शंभर टक्के पेमेंट केलं होतं असं पण अर्धवट नाही काय केलं होतं काय इलाज नाही महाराष्ट्रात एकाच वेळेला निवडणूक लागली दणका दिलाच पाहिजे देऊ या तुला माझा दणका माहिती

चौकाचा मस्ती करू नका रस्त्याला ट्राफिक असतील तीन वाजता आज दुपारी निघायला होतात किती वाजता बारा सगळ्यांचे सगळे झाले त्याचे पण त्याला इलाज नव्हता महाराष्ट्राने एकाच वेळेला निवडणूक होईल ना एका टप्प्यात मी दोन तीन टप्प्यात निवडणूक व्हायची निवडणूक पण होईल चालले एकाकडे आले होते काय कशाला आले होते फिरायला पोरांनी काल गेली बॉट कोणला दिला कोणला तुम्हाला गाडीतरी वेळेवर मिळाली बाकीच्याला खूप त्रास खूप त्रास चौकात चांगलं काम केलं